पालात राहणाऱ्या भटक्यांना तहसील कार्यालयाने धान्य किट केले वाटप. मागच्या दोन तीन दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे अहमदपूर शहरातील एम I D सीमध्ये राहणाऱ्या भटक्यांचे पावसाच्या पाण्यामुळे मोठे हाल झाले असून त्यांच्याकडे असणारे अन्नधान्य वाहून गेले, खराब झाले आणि काम बंद अशा अवस्थेत त्यांच्यावर ओढवलेली कठीण परिस्थिती लक्षात घेऊन तहसीलदार श्रीमती उज्ज्वला पांगरकर यांनी येथे पालात राहत असलेल्या भटक्यांच्या बावीस कुटुंबांना धान्य किटचे वाटप केले. जिजामाता सेवाभावी संस्थेचे कार्यकर्ते अण्णाराव सूर्यवंशी, शीला शिंदे हे नेहमी या भटक्यांच्या संपर्कात राहून त्यांच्या अडचणी सोडवण्यात मदत करतात. त्यांनी ही भटक्यांची परिस्थिती, पावसामुळे झालेले हाल तहसीलदार श्रीमती उज्ज्वला पांगरकर यांच्या लक्षात आणून दिली. त्यांनी तातडीने या भटक्यांना मदत देऊन माणुसकीचे दर्शन घडवले आहे. यावेळी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार मुनव्वर मुजावर, विशाल कैचे, ग्राम महसूल अधिकारी अविनाश पवार, विनिता पाटील, संतोष खोमणे, अण्णाराव सूर्यवंशी, शीला शिंदे आदी उपस्थित होते.